CSR फंडातून बसवलेल्या CCTV कॅमेऱ्याच्या आधारे मुदतबाह्य जिलेटिनची निष्काळजीपणाने विल्हेवाट लावणाऱ्या इसमांना अवघ्या 24 तासाच्या आत मुंबई नाका पोलीस ठाण्यांनी ताब्यात घेतलाय. याबद्दल अधिक माहिती अशी की दादासाहेब सभागृहाच्या जवळ नंदिनी नदीच्या काठावर 3007 जिलेटिन सारखा स्फोटक पदार्थाचा कांड्या ऐन गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर आढळून आल्याने शहरात मोठी खळबळ माजली होती. जागरूक नागरिकांच्या आधारे पोलिसांना 31 ऑगस्ट रोजी सकाळी 11:30 वाजता ही माहिती मिळाली. माहिती मिळाल्यावरून घटनास्थळी बॉम्बशोध पथक व मुंबई नाका पोलिसांनी धाव घेतली. सदर जिलेटिन मुदतबाह्य असल्याचं समोर आलंय, परंतु बेजबाबदारपणे स्फोटक जिलेटिनची विल्हेवाट लावणाऱ्या इसमांवर मुंबई नाका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. मुंबई नाका येथे झालेल्या पत्रकार परिषदेत मिळालेल्या अधिक माहितीनुसार अवघ्या काही तासातच परिसरातील CCTV कॅमेऱ्याच्या आधारे मुंबई नाका पोलिसांनी तिघांना छोट्या हत्तीसह ताब्यात घेतलंय. या प्रकरणी भंगार व्यावसायिक जाकीर हनीफ अत्तार व रिहान शेख या दोघांना पोलिसांनी ताब्यात घेऊन चौकशी केली असता कसारा जिल्हा ठाणे येथील फॅक्टरीतून भंगार माल म्हणून जाकीर अत्तार याने विकत घेतल्याची कबुली दिली. त्यानंतर निष्काळजीपणाने नंदिनी नदी काठाच्या किनारी टाकून दिले. या प्रकरणी सखोल तपास सुरू असून या प्रकरणी पोलीस उपायुक्त मोनिका राऊत यांनी प्रसारमाध्यमांना सविस्तर माहिती दिली आहे.
काल मुंबई नाका पोलीस स्टेशन या ठिकाणी नंदिनी नदीच्या काठावरती काही जिलेटिन सारखे दिसणारे स्फोटक पदार्थ निष्काळजीपणे टाकल्याची घटना घडली होती. तर घटनेचं गांभीर्य या ठिकाणी लक्षात घेता तात्काळ मुंबई नाका पोलीस स्टेशन या ठिकाणी गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि ह्या घटनेचं गांभीर्य ओळखून लगेचच तपासाच्या टीम या ठिकाणी रवाना झाल्या होत्या. हे जिलेटिन कशासाठी आणलं गेलं होतं, कुठल्या दिशेने आणलं गेलं होतं किंवा याचा वापर कशासाठी करण्यात आला होता, हे सगळं शोधून काढण्यासाठी API वाघ आणि त्यांच्या अंडरमध्ये एक टीम ह्या ठिकाणी तयार करण्यात आली होती. तर ह्याच्यात सर्वात मोठा फायदा जे नाशिक सिटी पोलिसांनी CSR फंडामधून जे CCTV बसवण्यात आलेले आहेत, पूर्ण नाशिक शहरामध्ये ते CCTV बसवण्यात आलेले आहेत. या CCTVमध्ये ही जिलेटिन टाकणारी गाडी आमच्या लक्षात ह्या ठिकाणी आली आणि त्या गाडीचा माग काढत काढत असता असं लक्षात आलं की सदर जिलेटिनच्या कांड्या हे एका भंगार दुकानामध्ये आम्हाला एका भंगारवाल्याने विक्री साठी जे घेतलं गोडाऊन हे घेतलं होतं विक्रीसाठी, त्यांनी गाडी विकत घेतली होती. तर त्या गाडीच्या डिक्कीमध्ये अशा प्रकारचं हे जिलेटिन या ठिकाणी सापडलं आणि अजून त्याचा सखोल तपास केला असता आम्हाला असं लक्षात आलेलं आहे की Solvo explosive and chemical private limited factory या कंपनीला समृद्धीचं महामार्गाचं दगड तोडणे किंवा डोंगर तोडण्याच्या अनुषंगाने काम देण्यात आलं होतं आणि ह्या कंपनीच्या माध्यमातून ज्या गाड्या भंगारमध्ये विकल्या गेलेल्या होत्या त्या गाड्यांमध्ये हे जिलेटिन ठेवलं गेलं होतं आणि ते त्यांच्याकडून निष्काळजीपणे त्याच्यात लॉक झालं होतं आणि ते तसंच त्यांनी भंगारच्या गाड्या ह्या समोरच्या विक्रेत्याला ह्या ठिकाणी विकल्या आणि त्यांनी त्याला गांभीर्य लक्षात न आल्यामुळे त्या कांड्या तशाच कचऱ्यामध्ये ह्या ठिकाणी टाकून दिल्या होत्या. तर या गुन्ह्यामध्ये रिहान शेख, जकीर अख्तर आणि Solvo explosion chemical private limited फॅक्टरीचे अशोक कर्डक अशा तिघांनाही या ठिकाणी आरोपी करण्यात आलेला आहे. तिन्ही आरोपी ताब्यामध्ये आहेत. सदर पुढचा तपास हा मुंबई नाका पोलीस स्टेशन मार्फत सुरू आहे. सदर घटनेमध्ये कुठल्याही प्रकारचा घातपाताचा प्रकार हा लक्षात आलेला नाहीये. तपास मुंबई नाका पोलीस स्टेशन मार्फत अजून सुरू आहे.
AB News साठी प्रतिनिधी गणेश सदाफुले, नाशिक.